जाणून घेण्याचा प्रयत्न आहे काय चाललंय, कारण तिथे स्टेजवर तर थोडी समजतं की काय चाललेलं आहे. ते यांच्यासोबत बसलं तर समजतं काय चाललेलं आहे.
अ, म्हणजे हा अनुभव यांनी पहिल्यांदा घेतला, कारण हे साध्या तलाट्याशी, ग्रामसेवकाशी बोलत नाही. तुम्ही साक्षात येऊन यासोबत यांच्यासोबत संवाद साधत आहात.
आमचे मालक हेच आहेत, आम्ही यांचे सेवक आहोत, म्हणून यांच्याशी भेटायला आलो.
अ, काय वाटतं तुला, मुख्यमंत्री तुझ्याशी बोलले बेटा, कसं वाटतंय तुला सांग? हं? सांग ना, बोल ना, लाजू नको, सांग कसं वाटतंय तुला?
काय ती आता आठवी नंतर शिकणार आहे, कॉलेजमध्ये शिकणार आहे, तिला सायकल द्यायची आपल्याला, हो ना? चालवणार ना सायकल?
मुख्यमंत्री कसं कौतुक.
मित्रांनो, राजकारणामध्ये कामगिरीपेक्षा अधिकांश वेळा चर्चेला जास्त वाव मिळतो, पण काही वेळा अशी उदाहरणं घडतात की कामगिरी चर्चेचा विषय ठरते. आज महाराष्ट्रामध्ये नक्षलवाद, गुन्हेगारी आणि मागासलेलंपण यावर खऱ्या अर्थानं काम करणारं एक नेतृत्व दिसून येत आहे. जेव्हा गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त भागामध्ये रात्रीचा मुक्काम करून केवळ कॅमेऱ्यासाठीच नव्हे तर तेथील लोकांचं, तेथील लेकरांचं भवितव्य बदलण्यासाठी एक मुख्यमंत्री दिसून आला. आजचा व्हिडिओ एका अशा व्यक्तिमत्वावर आहे ज्याने स्मार्ट सिटीचं प्लॅनिंग, भव्य रस्ते आणि परदेशी गुंतवणूक यासोबतच गाव पातळीवर पोलीस चौक्या, मुलींसाठी शिक्षण, नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण या सर्वांना कामगिरीच्या एका धाग्यामध्ये गुंफून दाखवलेलं आहे. आजचा टायटल अँड थंबनेल पाहून आपल्याला लक्षात आलंच असेल, आज मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्र हा कृषी, उद्योग, शिक्षण, संस्कृती आणि या सर्वांचा समतोल राखणारा राज्य, पण याच राज्यामध्ये काही भागामध्ये नक्षलवादाची काळी छाया पडलेली आहे. विशेषतः गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदियासारख्या जिल्ह्यांमध्ये. नक्षलवाद म्हणजे केवळ बंदूकधारी बंडखोर नव्हे, तर ही एक चळवळ आहे जी सामाजिक विषमतेतून जन्मलेली आहे. रोजगाराचा अभाव, मूलभूत सुविधा न मिळणे आणि शासनाप्रती असलेला अविश्वास, अविश्वासाची भावना हे सारे घटक नक्षलवाद वाढवण्यासाठी कारणीभूत. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात नक्षलवाद विरोधी कारवाईने एक वेग घेतलेला आहे. केवळ सी सिक्स्टी तुकड्यांच्या कमांडोचंच तैनाती नव्हे, तर या नक्षलवाद्यांकडून आत्मसमर्पण करून घेणे, आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना सन्मानाने मुख्य प्रवाहात आणणं, त्यांना रोजगार, त्यांना घर आणि आयुष्याचा एक नवीन दृष्टिकोन देण्याचं काम आणि एक अशी सामाजिक क्रांती घडवून आणली जी नक्षलवादाच्या दृष्टिकोनाने नक्षलवाद्यांच्या आयुष्यात मोठं परिवर्तन घडवून आणणारी होती. गडचिरोलीमध्ये विकासाच्या नावाने भीती नव्हे तर एक आशा, एक आत्मविश्वास निर्माण झाला. शाळा, रस्ते, बस सेवा, पोलीस ठाणे हे केवळ सुविधांचाच भाग नव्हे तर नक्षलवाद संपवणारे एक पूर्ण अशी सिस्टमॅटिक अशी कृती होती. आणि यातूनच महाराष्ट्रातील नक्षलवाद संपवण्यासाठी आज महाराष्ट्रात बंदुकीपेक्षा जास्त संवाद, दडपशाहीपेक्षा समावेशी धोरणाकडे, सर्वसमावेशक धोरणाकडे महाराष्ट्राची वाटचाल आहे आणि हीच खरी प्रगती आहे. या प्रगतीसाठी देवेंद्र फडणवीस सारख्या अभ्यासू, मेहनती आणि टॅलेंटेड व्यक्तिमत्वाची गरज होती. देवेंद्र फडणवीस एक असे नाव ज्याने महाराष्ट्रातील मी मी म्हणणाऱ्या राजकारण्यांना घरी बसण्याची पाळी आणली. एक असा नेता ज्याचे इतर पक्षातूनच नव्हे तर स्वकीयाकडून देखील पाय ओढण्याचे प्रयत्न होतात, पण हा गडी सगळ्यांना पुरून उरलेला. एक असा राजकारणी ज्याने विकास आणि सुरक्षेचा समतोल घडवून आणला. एकीकडे मेट्रो, बुलेट ट्रेन, जागतिक गुंतवणूक, तर दुसरीकडे ग्रामीण भागांमध्ये रस्ते, आरोग्य सेवा, आरोग्य केंद्र आणि मुलींच्या शिक्षणासाठी योजना. नक्षलग्रस्त भागामध्ये जाऊन विद्यार्थी विद्यार्थिनींच्या समस्या ऐकणं, त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणं, या सगळ्यातून दिसतो तो एक संवेदनशील राजकीय नेतृत्व. अशा नेतृत्वाचा चेहरा तो म्हणजे देवेंद्र फडणवीस.
काल मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये होतो. कवंडे नावाच्या एका गावाला मी गेलो होतो, जे आपल्या सीमेवरचं शेवटचं गाव आहे. त्या गावामध्ये देखील आम्ही काही मुलींना सायकल दिली आणि त्यांना विचारलं तर त्या मुलींनी सांगितलं की सायकल मिळाल्यामुळे शाळेमध्ये जायला आता आम्हाला फायदा होईल, कारण आमच्या गावातली शाळा ही सहावीपर्यंतच आहे, त्याच्या पुढे आम्हाला दुसरीकडे जावं लागतं आणि आम्हाला आता सायकल मिळाली तर आम्हाला पुढे शिकता येईल. म्हणजे या सायकलीचा किती फायदा होतो हे त्या खरं म्हणजे ग्रामीण भागातल्या आमच्या मुलींना त्या ठिकाणी जास्त लक्षात येतं.
गडचिरोली सारखी गावं, ही गावं अंधारात होती, येथे शाळा नव्हत्या, मुलं मुली शिक्षणाच्या ऐवजी त्यांचं आयुष्य जे ते भीतीच्या गराड्यात हे आयुष्य जगत होते. ही लहानची मोठी होत होती, पोलिसांची चौकी नव्हती. भारताच्या नकाशावर ही गावं फक्त भारतात होती, पण भारत सरकार येथे अस्तित्वात नव्हतं. गडचिरोली, भामरागड, करोची, एटापल्ली ही अशी आदिवासी भागातली नक्षलग्रस्त गावं. पण हे सगळं बदलायला सुरुवात झाली आणि जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पदभार सांभाळला, त्यांनी या भागाकडे जास्त लक्ष केंद्रित केलं. एकीकडे मोठे मोठे राजकारणी मुंबई, पुण्यासारख्या शहरांचं पालकत्व, पालकमंत्रीपद घेण्यासाठी आपसात भांडणं करत असताना फडणवीसांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं.
आणि तिथूनच या भागाचं चित्र बदलण्यास सुरुवात झाली. एक असा मुख्यमंत्री किंवा एक असा पहिला मुख्यमंत्री जो अशा नक्षलग्रस्त भागात जाऊन तेथे रात्रभर मुक्कामास राहिला. कशासाठी? तर फक्त लोकांच्या जंगलातील त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी. देवेंद्र फडणवीसांची प्रगती ही फक्त शहरापुरतीच नव्हे, शहरामध्ये तर प्रगतीचे मोठमोठे वेगवेगळे प्रोजेक्ट येतच आहेत, परदेशी गुंतवणूक येत आहे, वेगवेगळे आता समृद्धी महामार्गावरून राज्याचा विकास आणखी मोठ्या प्रमाणात होणार, सगळ्याच गोष्टी होत आहेत. पण त्याच वेळेस नक्षलग्रस्त भागामध्ये जाऊन तेथे रात्र काढणारा हा पहिला मुख्यमंत्री. एकीकडे त्यांनी सी सिक्स्टी कमांडोला ताकद दिली, सोबतच ज्यांनी नक्षलवाद सोडला त्या युवकांचा रोजगार, त्यांचं पुनर्वसन आणि त्यांना मानवी आयुष्य जगण्याची संधी दिली. आज त्या पूर्वीच्या नक्षलवाद्यांची लग्न होत आहेत आणि या लग्न समारंभात मुख्यमंत्री स्वतः साक्षीदार म्हणून हजर होते. या नक्षलग्रस्त भागांमध्ये पोलीस चौक्या चालू झाल्या, ग्रामीण बस सेवा सुरू झाली आणि एकदा की बस धावू लागली तेथूनच नक्षलवादाची पिछेहाट सुरू झाली. आणि हे बदल केवळ भाषणातून नव्हे तर साडेसात वर्षाच्या चिकाटीतून, साडेसात वर्षाच्या मेहनतीतून आलेले. मुंबईहून आठशे किलोमीटर दूर जेथे कोणी सेलिब्रिटी जात नाही, जेथे कोणाला ड्युटी मिळणं म्हणजे शिक्षा, नक्षलग्रस्त भागामध्ये ट्रान्सफर करणं ती एक शिक्षा, जेथे कोणत्याही प्रकारच्या ग्लॅमरस बातम्या होत नाही, जेथे चहा बिस्कुट्या मीडियांचे कॅमेरे पोहोचत नाही, अशा ठिकाणी हा पठ्ठ्या जाऊन तेथे तेथील लोकांसाठी काम करायला सुरुवात करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नक्षलवाद संपवणं म्हणजे गोळ्या चालवणं नव्हे, तर विकासाच्या संधी देऊन विश्वासात ह्या माणसाला आपलंसं करून घेणं गरजेचं आहे. आणि हे महाराष्ट्रानं पाहिलं देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यातून, त्यांच्या कामातून. आपण सगळ्याच प्रकारचे राजकारणी बघतो, आपण सगळ्याच राजकारणावर बोलतो आणि काही लोक तर अशी आहेत की जे फक्त बोलून वाद निर्माण करतात, पण काही नेते असे असतात जे वाद न करता विकास काम देखील करतात. आणि अशा लोकांच्या कामाबद्दल बोलणं देखील तितकंच गरजेचं असतं. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ देवेंद्र फडणवीस यांच्या कामासाठी समर्पित आहे. तेव्हा सरते शेवटी इतकं सांगतो, गडचिरोली सारख्या भागामध्ये गड उभारणं सोपं नाही, पण हा जो प्रयत्न चालू आहे हा प्रयत्न आणि त्याला मिळणारं यश, हे यश नक्कीच साजरा करायला हवं.
आपल्याला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेअर करा, प्लीज शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया नक्कीच द्या आणि विचार करा की आपल्याला केवळ सत्ता हवी, केवळ राजकारण करणारा नेता हवा की देशाला, राज्याला दिशा दर्शवणारा नेता हवा. शेवटी सर्वात महत्त्वाचं शस्त्र ते आपल्या हातात आहे आणि आपण ठरवू तीच या राज्याची, या देशाची मुख्य दिशा असेल. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या आणखीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.